आपल्या बघतो रिक्षावालाचे रिक्षा चालक, ज्यांची आपल्या पुणे स्टेशनच्या रिक्षा मित्र बूथवर सुद्धा नोंदणी आहे आणि जे आपले रिक्षा मित्राचे सभासद आहेत ऍक्टिव्ह, महाराजांच्या फोटोवरनं हे कळतच. आणि त्यांनी जो महाराजांचा लोगो असलेला शर्ट घालून त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला की एक आपल्या देशाबाहेरचा एक एक जण प्रवासी त्यांना विचारतो, मला इकडे इकडे जायचंय, आणि त्यांना खूप मोठी संधी होती की त्या माणसाला आवाजासव्वा रेट सांगायचे किंवा त्याच्याकडनं अ, खूप अ, अ, खूप पटीने पैसे घ्यायचे, पण त्यांनी आपल्या फोरमला साजेसं काम केलं आणि अत्यंत प्रामाणिकपणे त्याला किती दर होतील आणि अ, काय रेट होईल हेच सांगितलं. आणि त्यांचा तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात मिलियन्समध्ये लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्यांचं कौतुक केलं. त्यामुळे संपूर्ण संघटनेतर्फे त्यांचं एकदा अ, अभिनंदन करतो. आणि असे प्रामाणिक शिलेदार आपल्या संघटनेत आहे याचा अभिमान वाटतो. यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, पण असे अनेकांचे व्हिडिओ असतात ते की- किंवा अनेक घटना असतात त्याचे व्हिडिओ निघत नाहीत किंवा ते कधी व्हायरल होत नाही. पण ही आपल्या बघतोय संघटनेची ताकद आहे की असेच सगळे शिलेदार आपल्या संघटनेत आहेत, म्हणून आपल्या संघटनेला सगळीकडे नावाजलं जातं. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं एकदा मनपूर्वक अभिनंदन.
बघतोय रिक्षावाला. बघतोय रिक्षावाला.